सुद्धा उत्तम गतीच दिली परमेश्वरांनी. पूतना मावशी मारायला आली होती, पण तिचा उद्धार केला. डोंगरे शास्त्रीजी फार सुंदर सांगायचे, लोकांनी विचारावं देवा अहो पूतनेचा सुद्धा उद्धार केला जी मारायला आली होती. भगवंत म्हणाले ती आली होती पण तिची स्टाईल खूप आवडली मला येण्याची. ती आई बनून आली होती ना, मग आईला कसं मारायचं? उद्धार केला. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिका. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिका. टमट्टमट्टमट्टमन्निनाद वट्टमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु नः शिवः शिवः. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्ब निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्ट पावके किशोर चन्द्रशेखरे रविप्रतिष्ठनं मम. वराधरेन्द्र नंदिनी विलास बन्धुरम्बुरस्फुरद्दिगन्त संतति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणे निरुद्ध दुर्धरापदि क्वचित् दिगंबरे मनो विनोद मे तु अस्तु. हर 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 महादेव. यांच्यासाठी टाळ्या वाजवा महाराजांसाठी, जोरदार टाळ्या वाजवा. सांगितलं माझ्याकडे मी पाठवलं, मला माहिती नाही. वा वा, म्हणजे संस्थेकडूनच तो आदेश आहे असं समजूया. छत्रपतींनी उपवास टाकायचा, भगवंताची पिंडीवरून उपवास टाकायचा. म्हणजे शिवपिंडीवर पाहायला एक तरी पिंडीवर काम काय हर हर महादेव हा सैन्याचा जागर होता. सती अग्न देखे ज्या रीती तया रीती तुहा मन करी सावधान. एखादी सती अग्नीच्या दिशेने जाताना जशी विचलित होत नाही, तसं आमचं ध्येय साध्य करताना, देवासाठी, धर्मासाठी काही करताना तुमचं विचलित होणं फार धोक्याचं आहे आत्ताच्या घडीला. सगळ्यांनी तुमच्या कारकिर्दीमध्ये वंदन करते, करते. मला माहिती आहे कंटाळा असेल, मस्त एकदा हात. आता मला माहिती आहे भूक लागली आपल्या सगळ्यांना, आपल्याकडे जरा पण असू दे, त्यामुळे त्यांचं नाव घ्यायचं. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
उत्तम श्लोकापासून हा साडेसाती होते 2 तासाकरता.
रोहिणीताई परांजपे पुणे यांनी जो अभंग घेतला, सावनी टाकी घाये पाषाणी देवसी झाला पाहे, तया रीती दृढ मन करी साधाया कारण, बाणशस्त्र साहुनी गोळी शिरा ठाव उंच स्थळी, तुका म्हणे सती अग्नने देखे तुझ्या रीती. अतिशय सुंदर अशा या अभंगाची महाराजांनी या ठिकाणी सोडवणूक केलेली आहे आणि जीवनामध्ये काय करायचं काय करायचं नाही याविषयी संपूर्ण विवेचन दिलेलं आहे. कृपया, मला कल्पना आहे वेळ अधिकचा झालेला आहे, परंतु आपण महाराष्ट्रातील या ताईंचं नामांकित कीर्तन आपण सुश्राव्य असं कीर्तन आपण ऐकलेलं आहे. कृपया फक्त 15 मिनिटे आमच्यासाठी द्यावी ही नम्र विनंती करतो. आणि या ठिकाणी महाराजांचा सत्कार मी या ठिकाणी शकुंतलाताई गाडेकर, वसुंधराताई भागवत आणि वैशाली डोकी यांना विनंती करतो की आपण ताईंचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. अतिशय सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील या कर्जदारांना ही संस्था कर्ज वाटप असताना निश्चितपणे सामाजिक सेवा करत असेल. थोडंसं क्रम प्राप्त ठरता. कृपया
इथे बघा, समोर बघा आधी. इथे समोर बघा सगळ्यांनी.
या ठिकाणी दिनांक 20/99च्या नंतर स्थापना झाल्यानंतर 26/10/2002 साली हरिभक्त परायण पठार भागाचं भूषण आमचे मार्गदर्शक हरिभक्त परायण भोर दत्तात्रय महाराज भोर यांच्या या ठिकाणी शुभ हस्ते ही संस्था 19 महिना 2006 पर्यंत आम्ही सुरू ठेवली. तदनंतर त्याही ठिकाणी थोडासा प्रगतीचा मार्ग काही दिसेना, कारण बँका घारगावला होत्या आणि म्हणून आम्ही 19 मैल येथून अनेक अडचणीचा सामना करून तो घारगावला शाखा काढली, कारण ADCC bank घारगावला होती, स्टेट बँक घारगावला होती आणि पैशाची ने आण करण्यासाठी मोठं अडचणी.
होतं म्हणून संस्था घारगावला या ठिकाणी सुरू केली. 75,000 रुपये भागभांडवल या शाखेची सुरुवात झाली. आज या संस्थेमध्ये संस्थेचे संचालक असतील, सभासद, ठेवीदार, कर्जदार यांच्या सहकार्याने आज 32 कोटी ठेवींचा जवळजवळ आम्ही त्या ठिकाणी टप्पा पार केलेला आहे. या वर्षीचा डॉक्टर साहेब नफा 32,81,266 रुपये आहे. खरं तर अतिशय ग्रामीण भागामध्ये असताना सुद्धा ही काही फार मोठी अचिव्हमेंट नाही, परंतु तरी पण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने, संस्थेने आपल्या सर्वांच्या सहकार्याने, सभासद कर्जदारांच्या सहकार्याने अकलापूर रोडला 3 गुंठे जागा स्वतःच्या मालकीची घेतलेली आहे. थोड्याच दिवसात या संस्थेची प्रशस्त व भव्य अशी इमारत या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. संस्थेला सतत अवर्ग या ठिकाणी मिळालेला आहे. मी या ठिकाणी माझे प्रस्ताविक संपवतो आणि यानंतर 3 ते 4 वक्त्यांची या ठिकाणी भाषणं होतील आणि या संस्थेला शुभेच्छा देतील. प्रथम या ठिकाणी डॉक्टर भरतराव इथापे, वेटरन डॉक्टर यांना विनंती करतो की आपण, कारण सभासदांना भुका लागली आहे, थोडक्यात या ठिकाणी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
रौप्य महोत्सव वर्ष आहे. या सर्व संचालक मंडळांना शुभेच्छा देतो व संस्था पुढे अशीच वटवृक्षाचं रूपांतर मोठे व्हावे असे शुभेच्छा देतो व एक सूचना आहे माझी अशी मनात थोडी आलेली.
महाराज कोकाटे असतील, या ठिकाणी हरिभक्त संतोष राहीच, महंत प्रल्हाद महाराज सुपेकर महाराजांचे कार्यक्रम झाले ते त्यांनी चित्रित केलेले आहेत. आणि आपलंही
दिवसामध्ये ही चळवळ बदनाम करण्याचं कामही काही लोकांनी केलं आणि काही दिवसातच ही सहकार चळवळ संपते काय अशी शंका तयार होत असतानाच आमची 3 वर्ष अवसानात गेलेली जय किसान पतसंस्था ऊर्जित अवस्थेत आणण्याचं काम किशोरनाना आणि त्यांच्या सहकार्यानं मधल्या कालावधीमध्ये केलं आणि आज 32 कोटींचा ठेवींचा टप्पा पार करत असताना आपण 25वां वर्ष मोठ्या या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं आजची जी सर्वसाधारण सभा झाली त्या निमित्तानं सर्व संचालक मंडळ, ग्रामस्थ, सर्व ठेवीदार या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. परत एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
नियोजनामुळे आपल्याला पाहायला भेटलं. जसं कविवर्य म्हणतात, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, तसं मी नक्कीच सांगेल की आम्हाला आज भाग्य लाभलं की आज या रोहिणीताई परांजपे या महाराजांचं आपल्याला कीर्तन ऐकायला भेटलं. असं कीर्तन जे कीर्तन सर्व क्षेत्राला टच करून मग ते लव जिहाद असेल, देशभक्ती असेल, धार्मिक असेल, ऐतिहासिक असेल, शिवाजी महाराजांच्या काही हे असतील, या सर्व गोष्टींवर टच करून आपल्याच्या जे आपली मनं जिंकून घेतली असं या ठिकाणचं कीर्तन या ठिकाणी आज निश्चितपणे झालेलं आहे.
आपल्याला कल्पना नसावी, परंतु रोहिणीताई वयाच्या 9व्या वर्षापासून कीर्तन करतात. म्हणजे ज्यावेळी आपली मुलं पहिली दुसरीला जात नाही त्यावेळी त्यावेळेपासून त्या कीर्तन करतात आणि त्यावेळेपासून शिकतायत, तर आतापर्यंत शिकतायत. आता त्यांचं PhDचा अभ्यास चालू आहे, म्हणजे पुढच्या वर्षी कदाचित ते आपल्याकडे येतील, त्यावेळी त्या डॉक्टर म्हणून येतील. आणि एक या आध्यात्मिक क्षेत्रातील तरुण कीर्तनकारांपैकी की ज्यांना भाषेचं ज्ञान आहे, ज्यांना गायनाचं ज्ञान आहे, ज्यांना संगीताचं ज्ञान आहे, म्हणजे संस्कृत आपल्याला म्हणायला अवघड आहे, परंतु ते संस्कृताचे श्लोक हे गायनातून सांगतात. ज्ञानेश्वरी किंवा गीतेचे अध्याय ते गायनातून सांगतात. ही सोपं काम नाही, त्यासाठी तपश्चर्या करावी लागते.
आनंदमय अशा वातावरणामध्ये जय किसान ग्रामीण बिगर शेतीसह पतसंस्था मर्यादित नांदूर खंदरमाळ यांचा रौप्य महोत्सवी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना या कार्यक्रमाच्या निमित्तानं हरिभक्त पारायण रोहिणीताई परांजपे आपण जी कीर्तनरूपी सेवा दिली, मी सर्व उपस्थितांच्या वतीने ताई आपला मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मी या ठिकाणी श्रोत्यांची आणि आयोजकांची अवस्था पाहून या ठिकाणी अगदी मोजक्या शब्दामध्ये या पतसंस्थेला शुभेच्छा देत असताना काही गोष्टी मला जाणीवपूर्वक सांगायच्या आहेत. ग्रामीण अर्थव्यवस्थेला दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थानं पतसंस्था करत असतात. या जय किसान पतसंस्थेनं गेल्या 25 वर्षामध्ये सामान्य माणसापासून तर मोठ्या माणसापर्यंत सर्वांना दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं. एक गोष्ट नाना मला जाणीवपूर्वक सांगायची की कुटुंब संस्था आणि सहकारी संस्था या दोन्हीमध्ये कुटुंब प्रमुख आणि संस्था प्रमुख हे अतिशय महत्त्वाचे असतात. कुटुंब प्रमुख कुटुंबाची उत्तम पद्धतीनं जबाबदारी सांभाळत असतो आणि ते कुटुंब समाजामध्ये एक नावारूपाला येत असतं. त्याचप्रमाणे ही संस्था, या संस्थेचे संस्थापक आमचे मार्गदर्शक सन्माननीय किशोर शेठ डोके असतील, त्याचप्रमाणे त्यांचं सर्व संचालक मंडळ असेल, उत्कृष्ट पद्धतीच्या कामाच्या जोरावरती ही पतसंस्था एक संगमनेर तालुक्यामध्ये नव्हे तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आदर्श अशा पद्धतीची पतसंस्था म्हणून नावारूपाला आली. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु बरीचशी मंडळी पाठीमागं उभे आहेत आणि चेअरमन साहेब त्याच्यामुळे थोडासा दबाव येतो.
तर या पतसंस्थेला मी भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
किसान ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा 25वा वर्धापन दिन संपन्न होत असताना या पतसंस्थेला मी आमच्या अकलापूर देवस्थानच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात पतसंस्थेच्या वतीनं शुभेच्छा देतो. त्याचबरोबर किशोर शेठ तुमच्या संचालक म्हणून आम्ही धन्यवाद देईन. या ठिकाणी खऱ्या अर्थानं कीर्तन ऐकत असताना स्वराज सौदामिनी ताराराणींची खऱ्या अर्थानं आम्हाला आठवण झाली की ताराराणींचा सुद्धा पेराव याच पद्धतीचा, वाक्यरचना याच पद्धतीची आणि स्वराज्याबद्दल ज्यांच्या मनामध्ये तळमळ, ती ताई आपल्या मनामध्ये जी तळमळ होती ती खऱ्या अर्थानं आम्हाला या स्वराज्याची ताराराणी आठवली. आपल्यालाही धन्यवाद देतो आणि आपल्याला निश्चितपणाने सांगेन की पतसंस्था कोणत्या प्रगतीवर जातात. सभासदांच्या ठेवीदारांच्या पैशातून खर्च करून ज्या वेळेला त्या पतसंस्थेमध्ये जो चेअरमन त्या खुर्चीवर बसतो ती पतसंस्था कार्यरूपाला येत नाही. ही पतसंस्था वेगळी आहे. कधी आम्हाला हे चेअरमन संचालक मंडळ त्या सभासदांच्या ठेवीवरती घेतलेल्या खुर्चीवर बसायला पाहायला मिळालं नाही. आणि किशोर शेठ ढोके, तुमचे सर्व संचालक मंडळ, व्हाईस चेअरमन, तुम्ही जो कारभार केला आहे तो कारभार खऱ्या अर्थानं सर्वसामान्याला ज्ञात आहे. आणि म्हणून अजूनही उत्तरच काळामध्ये ही पतसंस्था निश्चितपणानं प्रगतीच्या मार्गावर. एक काळ असा होता की पतसंस्थेचे चेअरमन होणं म्हणजे त्या गावातली प्रतिष्ठा होती. पण किशोर शेठ गाडे भाऊ तुम्हाला एक सांगतो, आता पतसंस्थेचे चेअरमन होणं तेवढं सोपं नाही. जो चेअरमन होईल निश्चितपणानं त्याचं घर बरबाद झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही जे सांभाळले तुम्हाला मी धन्यवाद देतो. पुन्हा एकदा तुमच्या संचालक म्हणा अशाच प्रकारचे एकरूप राहा आणि या पतसंस्थेची निवडणूक विनोद होऊ द्या. पुन्हा एकदा मला शुभेच्छा देतो. धन्यवाद शेठ.
आजपर्यंत बिनविरोध झालेली आहे, पुढे सांगता येत नाही. या ठिकाणी आमच्या बालगृहाचा एक मुलगा आहे, अभिषेक भागवत, तो ठाणे पोलीस दलामध्ये या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि भरती झालेला आहे. त्याचा सत्कार सुद्धा आमच्या संचालक मंडळाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येतोय. मी व्हाईस चेअरमन यांना विनंती करतो त्यांचा सत्कार करावा.
ह्या कार्यक्रमाच्या जय किसान ग्रामीण बिगर शेती पतसंस्था त्याचे चेअरमन किशोर शेठ, त्याचबरोबर आजच्या हरिभक्त पारायण रोहिणीताई परांजपे, खरं म्हणजे त्यांच्या राष्ट्रभक्त असा उल्लेख आपण या ठिकाणी केला पाहिजे. त्यांनी अनेक गोष्टीला चांगल्या प्रकारच्या समाजाला या ठिकाणी बोध दिलेला आहे आणि बोध या देता असताना त्यांनी समाजाचे अनेक डोळे सुद्धा उघडलेले आहेत. लोकांचं लक्ष याच्याकडे नाही, सगळे जेवणाकडे आहे. राणे साहेब, आजची परिस्थिती अशी आहे की नगर जिल्ह्यामध्ये महाराज आपल्याला खोटं वाटेल.
प्रकरण येत असतात. म्हणून पुन्हा विनंती आहे की तुम्हाला काही OTP द्यायचा असेल.
तर अशा पतसंस्थेत जाऊन समक्ष जाऊन तुमचा OTP द्या, पण फोनवर काय कोणाला OTP देऊ नका. आणि तुम्ही OTP दिला तर परत आमच्याकडे रडत येण्याशिवाय पर्याय नसतो, एवढी जाणीव असू द्या. धन्यवाद. पुन्हा एकदा संस्थेला शुभेच्छा, पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.